वहिनी वहिनी वहिनी, तुमच्या रडण्याला काडी लावली तुमच्या. वहिनी का हसताय?
हसते का रडते?
अहो रडण्यासारखं काय घडलं बरं?
नव तुम्हाला काय माहिती नाही का आमच्या घरात काय चाललंय ते?
आता मला सांगितल्याशिवाय काय कळणार हो?
नव दाजीबा, अहो तुम्ही थोरलं धीर आहात म्हणून मी तुम्हाला सांगाय आली बघा.
हा बरोबर आहे की.
अहो तुमचा भाव बिघडला, अहो दुसरं लग्न करायला गेलाय की म्हणून तुम्हाला मी सांगाय आली बघा.
काय झालं? काय म्हणता वहिनी?
होय की दाजीबा, दुसरं लग्न करायला गेलं.
नंदा दुसरं लग्न करायला गेला? काय लाज वाटते का गाढवाला तुमच्या नवऱ्याला?
कुणाला? हा, नवऱ्याचं नाव घ्या.
अहो सोन्यासारखी बायको घरामध्ये सोडली आणि दुसरं लग्न करायला गेलाय.
बघा की हो, शोभलं पाहिजे का नको त्यांना?
बेशरम नालायक कुठला.
कुणाला म्हणता?
त्याला, तुमच्या नवऱ्याला हो.
हा, पण दाजीबा माझ्या नवऱ्याला चांगलं शिकवू नाही वय.
हा म्हणजे तुमच्या नवऱ्याची चूक नाही का यात?
मग काय तर, अहो रात्री गावात गेलं होतं, तुमच्यासारखी चार मित्र आहेत माझ्या नवऱ्याची.
काय झालं? बर, गावातली.
मग काय तर, अहो त्यांनी काहीतरी भदीर केलं डोकं, त्यांना काहीतरी शिकवलं, तुझ्या बायकोला मुलगा होत नाही, तू दुसरं लग्न कर आणि घरात येऊन नांद आणि तुझ्या बायकोला सोडचिठ्ठी दे, असलं सांगितलं असेल.
हा हा बर, हा गावातल्या मित्रमंडळीनं.
मग काय तर, त्या मित्रमंडळीचा मुर्दा गाडला, त्याला नेला चौकाच्या खांद्यावर, त्याचा झाला सत्यानाश, त्याचं झालं वाटुळ.
हा वहिनी वहिनी शिव्या कशाला देताय बरं आता?
का नव दाजीबा,
का ती सांगणारी मित्र का आपल्या तोंडावर आहे का बरं इथं?
नव तुम्ही का पांढरं पडताय?
नाही नाही, मला काय घेणार बुवा, कुशाल शिव्या देत बसा, आपल्याला काय करायचंय?
नव ते शिकवणारा चांगलं शिकवू नाही वय,
अहो माणसानं चांगलं शिकवायला पाहिजे.
हाय का नाही?
एखाद्या बाईचा जर नवरा दारू पित असेल, बाबा दारू पिऊ नको, संसाराचं वाटोळ होईल, समाजामध्ये चांगलं वाग, असं चांगलं माणसाने शिकवावं.
पेत असेल, हाय का नाही? असलं शिकवायचं सोडून घराला माझ्या काडी लावली आणि सवत माझ्या घरला यायला लागली. त्यांचा सत्यानाश झाला, त्यांचं गोटुळ झालं, त्यांना डबऱ्यात पुरला.
वय अहो पण शिव्या कशाला देत आहे?
न तुम्ही का पांढरं पडताय एवढं?
आपण ती सांगणारा बिचारा का तोंडावर आहे का आपल्या?
नाही की हो,
माणसानं पाठीमाग माणसाला कुणाला शिव्या देऊ नये.
म्हणणं बरोबर आहे तुमचं.
पण मला एक सांगा, तुमचं आणि नंदाचं भांडण झालं, तो बायको करायला निघून गेला, मग तुमच्या संग काय बोलला का होतो?
काय? हो गेलं ना, आम्हा दोघांची आट्ट झाली.
काय म्हणून?
त्यांना मी म्हणलं तुम्ही जर लग्न करून आला तर मी तुमच्या वाड्यात राहणार नाही, आणि नाही जर लग्न करून आला तर सात वेळा माझ्याच पाया पडायला लावील.
हा बर, असं म्हणलं का तुम्ही वहिनी?
हा काय करू?
मग एक करा, आमच्या शेतामध्ये तुम्ही जा आणि देवी होऊन बसा.
का बरं? आणि तुम्ही काय करताय?
अहो तुमच्या नवऱ्याला 7 वेळा पाया पडायला घेऊन येतो, काळजीच करू नका.
खरं म्हणता का काय दाजीबा? तुम्ही जर माझं एवढं काम केलं तर मी तुम्हाला किलोभर पेढे खायला देईन.
पेड आता कशाला पेड चारताय, पोट भरलंय माझं.
का बरं? मग जाताय वय?
हा हा जात.
जावा जावा, आणि लवकर या बर का.
होय, शाला अंगावर घ्यायची आणि देवी होऊन बसायचं बर का.
बर, मग झाड आहे का तिथं?
अहो झाडाखालीच बसायचं.
बर, तुम्ही लवकर या, तुमच्या पाया पडते बघा.
हा होय, आता कशाला?
लय उपकार झाले माझ्यावर तुमचं.
बर बर बर.
त्या शिकवणारा मुर्दा गाडला, त्याला नेला चौघाच्या खांद्यावर, त्याचं झालं सत्यानाश, त्याचं झालं वाटुळ.
वहिनी कशाला शिव्या देताय आता?
का नव तुम्ही का पांढरं पडताय एवढं?
नाही मला काय घेणार खुशाल शिव्या दे पाच पण.
काय बाय फसकला शिव्या देऊन गेली बघा. पण तिची काय चूक आहे? तिच्या नवऱ्याला आपणच एकाचं दोन सांगितलंय म्हणून तो लग्न करायला निघून गेलाय. गावाच्या खालचं गेला असेल, असा आडवा पळ जातो आणि त्याला घेऊन येतो.
झाले बायकोच माझं घरात झालंय चांगलंच भांडण. आता माघारी घरला जाण्याचा अर्थ नाही. तिची माझी आट आहे, 7 लेकराची बायको करीन येईन तवाच या घरला येईन, नाहीतर येणार नाही. जातो कुठं तर बायकोच करून येतो. आता
ए राम राम.
रानुमाळ नव रानात होतो कामाला, असाच निघालो इकडल्या इकडे.
रानुमाळ लय नटून निघालाय.
हा,
कसं काय?
बायको करायचं चाललोय, बायको हो सोडून दिली.
बायको? आणि पहिली बायको सोडून दिली?
हा,
अरे काय गाढव माणूस आहे.
म्हणून तर दुसरी करायचं आहे.
पहिली बायको सोडली आणि आज दुसरी बायको कशाला?
सोडली, पोरा करता करतोय.
गावातल्या.
गावातल्या ए तुझ्या आईचं भाजलेल्या तोंडाच्या
मग काय म्हणतोय तू? आता म्हणला नाही का पोरा करता?
गावातल्या का हायस्कूलचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय म्या. नालाय का, मला पोरगा होत नाही म्हणून मी लग्न करतोय त्या गावातल्या पोरासाठी.
अच्छा अच्छा, म्हणजे तुला मुलबाळ होत नाही म्हणून लग्न करायला लागलाय.
हा हो,
नंदा, पहिल्या बायकोला मुलगा होत नाही म्हणून तू नाराज झाला.
होय होय.
अरे काय मग देव देवरशी केलेत का नाही?
अरे देवऋषी बघून बघून वैतागलो, काय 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 उपयोग झाला नाही.
डॉक्टरी उपाय अजिबात काय फायदा?
हा
अरे मग तुला मुलगा होत नव्हतं तर माझ्याकडे यायचं नाहीत का?
हो, तू काय आहे पांढरं जवळ व्हायच काय मग?
तसं नाही बाबा, मला चांगली माहिती आहे, कुठंतरी देवदेवऋषी पाहायला गेलो असतो, याच्याकरता म्हणलं माझ्याकडे यायचं नाही का?
हा, काय उपयोग झाला नाही म्हणून दुसरं लग्न करतोय आता.
हे बघ, तुला जर माहित नसेल तर माझ्या बांधाला एक देवी ओपन झाली आहे.
हा बर,
त्या देवीला जर नवस केलं तर देवी नवसाला पावती आणि त्या माणसाला मुलगा होतो.
तुझ्या आईच्या खालच्या मळ्यातली देवी मधल्या बांधावरली?
ए, तुझ्या आईच्या खालच्या मळ्यातली देवी
अरे गावाच्या खालचा मळा कुणाच्या नावावर आहे आणि त्यामध्ये बांध नाही का मोठा वडाच्या झाडापाशी?
हा आमच्या आईच्या नावावर आहे. हा, आणि त्याच बांधावर देवी ओपन झाली.
मग म्हणूनच म्हटलं की तुझ्या आईच्या खालच्या मळ्यातल्या मधल्या बांधावर देवी ओपन आहे.
आईला लय लांबण टाकून बोलतोय गड्या.
बोलण्याचा स्वभावच माझा तसा आहे.
अरे तेवढं कट करून टाक ना ते.
आणि तिला नवस केलं का पोरग होतंय?
त्या देवीला नवस केलं की माणसाला मुलगा होतोय.
हा,
अरे गावात लय जणांना अनुभव आलाय.
आपल्या गावात कुणाला झालंय का तसं?
राम राम.
राम राम.
आराम कशाची रे?
शिरणी या वामन पाटोळीच्या बांधाला एक देवी ओपन झाली.
कशी ती रे?
रानात?
हा रानात.
बर,
मग त्या देवीला मी नवस बोललो होतो, मला आवळी दोन मुलं झाले.
हा,
बघ, आहे का?
तुला झाल्या ती का तुझ्या बायकोला झाल्या ती?
अरे बायकुला.
अरे बायकोला झाले ती ना.
आईला तो नवस केला लगा हे अजून आईला पेत असेल, याला दोन पोरं झाली.
हा.
अरे दोन पोरं झाले देवीच्या नवसानं.
देवीची करणी भली मोठी दिसती या आईला.
हा.
जाऊ का?
जा जा जा.
खाती.
हा का तू असं कर, तुझ्या आईकड मला घेऊन चल.
काय लबाड बोललो तुला मी? माझ्या आईकड.
त्या देवी आईकड.
ए नंतर आबक बोलू नको गड्या.
अरे देवी आईकड नवस करताना काय खर्च फिर्च येतो का?
देवीचं नाव घे. अरे खर्च काय नाही, एक ट्रक भरून नारळाची झाली म्हणजे भागलं देवीचं.
हा मग मी कोकणात इशिक वर्ष जाऊन राहतो.
का बरं?
लगा गावात केसर तर आहे का रे ट्रक भरून?
अरे बाबा तसं नाही, भक्ती भावाने देवीला एक नारळी फोडला तर देवी नवसाला पावती.
हा हा असं म्हणतोय.
हा.
मग चल चल. काय झालं?
तोंड फुटलं होतं की माझं आता.
काय त्याच्यात आहे? खायाचं सामान आहे, चपल्या आहे त्या चपल्या
ही खायचं सामान आहे रे.
नव त्याच्यावर सामान आहे खायाचं, तुटल्या त्या म्हणून पिशवीत ठेवल्या त्या.
हा चल चल ये.
चल चल.